नमस्कार मित्रांनो, देशमुखांच्या घरात अगदी आनंदाची बातमी आलेली आहे. मित्रांनो, आता तुम्हीही विचार कराल, आता तर खूप आनंदी आनंद आहे, आता आणखीन कोणती नवी गोष्ट आनंदाची बातमी आलेली आहे. मित्रांनो, शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघा, तुम्हाला कळेलच. इतकी इतकी गोड खुशखबर आहे ना की तुम्ही सुद्धा भारावून जाल की हे असं झालंच कसं काय, इतकी शॉकिंग आणि गोड न्यूज असं आहे. तर मित्रांनो, आता इथे काव्या पार्थच्या प्रेमात पडलेली आहे, कारण काव्याला ते काव्यार्थ नावाचं पेंडेंट खूप म्हणजे खूप म्हणजे खूप आवडलेलं आहे. पार्थ सुद्धा काव्याला खूप छान पद्धतीने समजून सांगत आहे की काव्या, मी तर खरं मंगळसूत्रच बनवायला टाकलं होतं, परंतु मंगळसूत्र मी कॅन्सल केलं आणि पेंडेंट बनवलं. आता का बनवलं मित्रांनो, मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की पार्थ खूप प्रेमळ आणि मुलींच्या मनाचा विचार करणारा मुलगा आहे. त्याला वाटलं की पेंडेंट बनवून आपण काव्याला स्वातंत्र्य द्यावे, आपण तिच्यावर का लादावं की तू याचं मंगळसूत्रच घाल, त्यांची इच्छा आहे नाही आहे, त्यामुळे त्या एक तर चैनीत घालू शकतील आणि त्यांची इच्छा असेलच त्या त्या मंगळसूत्रात घालू शकतील. आणि काव्याला खूप म्हणजे खूप आवडलेलं आहे. काव्याने पार्थला तर ग्रीन ग्रीन फ्लॅगचा काय बोलतात ना टॅगही लावून दिलेला आहे की खरंच ग्रीन फ्लॅग आहात तुम्ही, किती समजून घेता समोरच्याला, किती छान वागता समोरच्याशी. खरंच पार्थ पार्थ खरंच ग्रीन फ्लॅग आहे, खरंच किती क्यूट आहे पार्थ. पार्थ सारखी मुलं जर सगळ्या मुलींना भेटली ना तर कोणत्याच मुलीचा संसार काय म्हणतात ना तुटणार नाही किंवा डिवोर्स होणार नाही, कारण डिवोर्सपर्यंत गोष्ट जाणारच नाही. तो जायच्या आधीच तो मुलगा सावरून घेईल, समजून घेईल, जसं पार्थने केलेलं आहे. मान्य आहे त्यांच्या डिवोर्सची त्यांची बातमी कोर्टात गेली, परंतु पार्थला आता कोर्टाची पायरी बिलकुल चढायची नाही, त्यामुळे तो खूप प्रयत्न करत आहे. खरंच पार्थसारखा जोडीदार मिळायला भाग्य लागतं असं मी खूप वेळा म्हटलं असेल, आणि खरंच सगळ्या मुलींना पार्थसारखा जोडीदार मिळावा. परंतु इथे काव्याला त्या खूप उलट्या होत आहेत. काव्याने काय बिचारीने कसली भजी खाल्ली होती काय माहिती, तिला इतक्या उलट्या होत आहेत. उलट्या होतात म्हणजे तिला उलटी येत नाही बरं का, कोरड्या उलट्या होतात ते. ती खूप उलट्या करायचा प्रयत्न करत आहे, उलटी तर येत नाही पण बिचारीला खूप त्रास होत आहे, तिला खूप मळमळत आहे, खूप म्हणजे खूप डेंजर त्रास होत आहे. तिच्या चेहऱ्यावर अगदी उदासीनता दिसत आहे, नाराज दिसत आहे ती. आणि त्यांच्या त्या कामवाली बाई आशाताई येतात आणि बोलतात, काव्याताई तुम्हाला काय होतंय, तुम्हाला टॅबलेट देऊ का, तुम्हाला डॉक्टरांना बोलवायचं का, मानिनी काकूला बोलू का? काव्या बोलते नाही हो, सगळ्यांना कुणालाच त्रास देऊ नका, होईल ठीक व्यवस्थित. काव्या बोलते बाई काव्या कशाला खाल्लंस ग भजे, खाशील का पुन्हा? बिचारीला खूप त्रास होत आहे. परंतु इकडे आता जेव्हा काव्याला सगळेजण खाली बोलवतात, मानिनी काकू तर ना बावऱ्या कावऱ्या झालेल्या असतात, उड्याच मारतात चक्क. काव्याला बोलवतात, पार्थला बोलवतात, सगळ्यांना बोलवून घेतात. काव्या बोलते अहो काय झालंय ते तरी सांगा, एवढं का ओरडत आहात, का आमच्या नावाने का बोंबलत आहात, सांगा तरी काय झालंय, का बोलवलं आम्हाला? तर मानिनी बोलते अरे किती डॅम्बिस आहात तुम्ही, तुम्ही सांगायला पाहिजे ना काय झालंय ते, मला काय विचारताय वरती. काव्या बिचारी विचारात पडते, आम्ही आम्ही काय सांगायचंय तेव्हा. आशाताई पण बोलते हो पार्थ सर, अहो गुड न्यूज आहे ना, सांगा ना मग, तुम्ही का नाही सांगत? पार्थ बोलतो हो आहे गुड न्यूज, पण ती पण मला आजच कळली. बापरे, सगळ्यांच्या चेहऱ्यावर तर अगदी अगदी ना असं काय बोलतो ना प्रश्नचिन्ह दिसतं, आजच कळली, बापरे. आता पार्थ पार्थ सुद्धा कळत नाही, काव्यालाही कळत नाही की कशाबद्दल बोलताय ते. खरंच यार काव्याना पार पागल झाली यांच्यामध्ये. आणि मानिनी काकू बोलतात अरे कुणाला सांगू नका बरं का, आता आता आधी आपल्याला चोरोटी भरायची, त्यानंतर डोहाळे जेवण घालायचं, त्यानंतर घरात छोटी किलकारी येणार. बापरे, तरी यांना कळत नाही की नेमकी काय चाललंय. आणि रम्या मात्र इतकी चिडलेली आहे, कारण तिला कळलेलं आहे की काव्या काव्याबद्दल बोलताय ते, काव्याची चोरोटी भरायची. मित्रांनो आता पार्थ बोलूनच टाकतो, काय काव्या प्रेग्नेंट आहे? बापरे, काव्याला सुद्धा विश्वास बसत नाही, मी प्रेग्नेंट आहे, कसं शक्य आहे? कारण काव्या पार्थ कधी एकत्र आलेच नाही ते, झोपताना सुद्धा उलटे सुलटे झोपतात, मग हे कसं शक्य झालं? मग काव्या बोलते, पार्थ बोलतो रात्री तर नाही झालं ना, रात्री त्यांच्यात काहीतरी झालं थोडंसं. आता मित्रांनो त्यांनाही प्रश्न पडला की हम-, म्हणजे काव्यालाही प्रश्न पडले मी प्रेग्नेंट आहे, कसं शक्य आहे हे? मात्र इकडे इथे नंदिनी मानिनी काकू इतक्या खुश आहेत, बापरे आनंदाने पागल झालेले आहेत. इकडे आता जीवा घरी येतो तेव्हा नंदिनी तर त्यांना सांगते, अहो खुश खबर तुमच्यासाठी, तुम्ही काका होणार आहात. जीवाच्या चेहऱ्यावरचे तर रंगच उडतात, बापरे त्याला हे सु-, म्हणजे खपतच नाही की काव्या प्रेग्नेंट आहे. इकडे रम्या, रम्याचा तोरा चढतो, रम्या बोलते पार्थ तू काव्या प्रेग्नेंट राहूच शकत नाही, तुम्हाला बाळच होऊ शकत नाही. बापरे रम्याचं तर दुसरंच काहीतरी, आता हे काय नवीन असं विचारल्यावर र-, पार्थ बोलतो काय काय बाळ राहू शकत नाही म्हणजे का? तर रम्या आता चुकून बोलून जाते की पा-, काव्या तुला जवळच येऊन जात नाही, कारण काव्याचं तर अफेअर म्हणजे ती अफेअर बोलत नाही परंतु ती अर्ध शब्द बोलून टाकते. मित्रांनो आता भयानक ट्विस्ट आलेला आहे मालिकेमध्ये, काय होणार कसं होणार? इथे काव्या प्रेग्नेंट आहे, इकडे रम्या बोलते ती प्रेग्नेंट होऊ शकत नाही, आता काय करायचं, कसं होणार, काय म्हणजे काय मला सुद्धा कळना गेलं, हे कसं शक्य आहे? तर काय वाटतं तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.